मी सुनीता कळवे, पुणे पिंपरी येथे माझे वास्तव्य आहे. माझी मैत्रीण विजयलक्ष्मी भावसार हिच्याकडून मला ब्रह्मविद्येची माहिती मिळाली. खरं तर मला ब्रह्मविद्येविषयी काहीच माहिती नव्हते. मी एक उत्सुकतेपोटी हे वर्ग जॉईन केला, पण दिवसेंदिवस मला एवढी गोडी लागत गेली की एक दिवस पण वर्ग बुडवायची इच्छा नाही व्हायची कधी. या अकरा आठवड्यात ब्रह्मविद्या माऊलीने ज्ञानाचे एवढे आम्हाला दान दिले की त्याचे माझ्याकडे शब्द अपुरे पडतात ते त्याचं सांगायला. आणि शारीरिक, मानसिक, बौद्धिक तिन्ही पातळीवर आमची प्रगती झाली. माझं वजन कमी झालं, नंतर माझा लवचिकपणा वाढला. मी जे शा व्यायाम करायचे त्याच्यात आता मला आणखीन गती आणि सफाईदारपणा यायला लागला आहे. उत्साह खूप वाढला आहे. नंतर खूप एनर्जी लेवल वाढलं आहे. सकाळ ते सकाळी जशी फ्रेश असते तशीच ताजीतवानी संध्याकाळी पण असते आणि क खूप छान वाटतं. दुसरं म्हणजे क्षमा करायची आणि सोडून द्यायची सवय लागली आहे. त्यामुळे मनात जे भूतकाळात काही कटू छोट्या छोट्या आठवणी असतात, आपण साठवून ठेवतो आणि चांगल्या आठवणी आपल्या एवढ्या लक्षात नाही राहत. अशा स्मृती आपल्या कटू जास्ती लक्षात राहतात. पण आता आता काय झालं आहे, चांगल्या आठ म्हणजे स्मृती लक्षात ठेवायची सवय लागते आहे. आणि क कटू आठवणींचं जे मोठं गाठोडं झालं होतं ते सगळं इथे उलगडून गेलं आहे. त्यामुळे मना मन खूप शांत वाटते. मनात सकारात्मकता खूप आली आहे आता माझ्यात. आणि त्यामुळे काय मन एकाग्र होतं, कुठलंही काम करताना मन एकाग्र होतं. आणि स्मृती पण म्हणजे स्मरणशक्ती पण आणखीन तल्लख झाली असं मला वाटायला लागलं आहे. मला झोपेचा थोडा हे होता, मला लवकर झोप यायची नाही, अर्धा तास तरी लागायचा. आता ते कमी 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 होत चाललं आहे आणि मला छान शांत झोप लागते आता. दुसरं आणि काय झालं की अंतरात्म्यात झाकायची सवय लागली आहे. आपल्या अंतर्मनामध्ये झाकायची सवय लागली आहे. असं वाटतं की अंतर्मन आपलं कधी कधी बाह्यमन अंतर्मन एकत्र होऊन एक टीम वर्क करतात, असं खूप छान वाटतं. मग आणि हे सर्व आम्ही जे आणि खूप शांत आणि छान आनंदी असं चिरंतन आनंद एक असतो ना, चिरंतन आनंद असं वाटतं छान एकदम. आणि ह्याचं सर्व श्रेय मी ब्रह्मविद्या माऊलीकडून जे ज्ञान आम्हाला मिळाले त्याचं सर्व श्रेय म्हणजे त्याच्यात खूप मोठा वाटा शिनलकर सरांचा पण आहे.
त्यांनी आम्हाला हे सर्व इतक्या सोप्या आणि साध्या पद्धतीने शिकवलं की आम्हाला कधी वाटत वाटलंच नाही की आम्ही शिकतो आहे असं. आणि आम्हाला ज्ञान मिळत गेलं. असं क्ला वर्गात इतकं छान वातावरण असं असायचं, एका परिवारासारखे सगळे सदस्य असं वाटायचं. खूप छान चर्चा वगैरे व्हायची, खूप छान वाटायचं. आणि त्यातनं आम्ही शिकत गेलो शिकत गेलो, छान छान आमच्यात बदल होत गेले, असे सकारात्मक बदल होत गेले. आणि माझ्या आणि दुसरं म्हणजे त्यांची सरांची जी सर्व टीम आहे ती पण खूप आनंदाने सर्व करते. आणि सरांसारखंच त्यांच्यातही संयम आणि डेडिकेशन आपण ज्याला म्हणतो समर्पण, ही भावना सर्वांमध्ये अगदी खूप भरलेली आहे. तर मी तर खरं म्हणजे खूपच आभारी आहे पूर्ण ब्रह्मविद्या माऊलीचे आणि सरां शिनलकर सरांचे आणि त्यांच्या पूर्ण टीमचे खूप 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 आभार. एक चार लाईनी मला म्हणायच्या आहेत ब्रह्मविद्या माऊलीविषयी. ब्रह्मविद्येने माऊलीने भरभरून आम्हास जे ज्ञानाचे दान दिले, कर्तव्य आमुचे ते पुढे नेणे, मिळूनी सर्व करूया निश्चय हा, ब्रह्मविद्या माऊलीला आमचाही अभिमान वाटे. नमस्कार, खूप खूप धन्यवाद.